सोलापूर शहरस्तरीय दिशा सामाजिक मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था सोलापूरची मीटिंग 24 डिसेंबर 2025 रोजी तायम्मा मंदिर, बापूजीनगर, सोलापूर येथे अध्यक्ष डॉक्टर योगेश पल्लोलू यांच्या अध्यक्षतेखाली होऊन सदर मीटिंगमध्ये विविध पदाधिकारी आणि सल्लागार व कार्यकारिणी सदस्य यांनी श्री जांबुमुनी मोची समाजातील विद्यार्थी, युवक, युवती, महिला, निराधार महिला, बेरोजगार युवक तसेच सर्व स्तरातील लोकांच्या कल्याणाकरता व समाज विकासाकरता शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी सर्वांच्या चर्चा, सूचना व मनोगत होऊन काम करण्याचे नियोजन करण्याचा निर्णय घेण्यात आला. युवकांना आर्थिक मागासवर्गीय महामंडळामधून कर्ज उपलब्ध करून स्वयंरोजगार व छोटे मोठे उद्योग निर्माण करण्यासाठी प्रयत्न करण्यासाठी कटिबद्ध असण्याचे आणि MPSC, UPSC व इतर स्पर्धा परीक्षेसंदर्भात मार्गदर्शन शिबिर, युवकांचा मेळावा, परिसंवाद, चर्चासत्र याचे नियोजन करण्याचे व संस्थेचे विविध कल्याणकारी कार्यक्रमाचा शुभारंभ करण्याचे नियोजन केले आहे. सदर मीटिंगची प्रस्तावना सेक्रेटरी नरसिंग मिसालोलू यांनी केली. मार्गदर्शन सल्लागार विठ्ठल तलवारे व अध्यक्ष डॉक्टर योगेश पल्लोलू यांनी करून संस्था सदस्य करण्यासाठी अभियान सुरू करण्यासाठी व बळकटीसाठी सर्वांनी प्रयत्न करावेत असे सांगितले. सदर मीटिंगसाठी पदाधिकारी उपाध्यक्ष नरसिंग पंदिरोलू, खजिनदार लक्ष्मण मिसालोलू, सल्लागार विवेक कानकुरे, कार्यकारिणी सदस्य राजू पेद्दी, हनुमंतू भंडारे, अरविंद भंडारे, विनोद गड्डम, रामू सज्जन, गणेश दिकोंडा, विशाल गड्डम, युवराज सज्जन, रामू सज्जन तसेच इतर पदाधिकारी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.